सर्व गोष्टींची पारख करा, चांगले ते बळकट धरा. 1 थेस्सलनी 5 अध्याय 21 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. या वचनात खातरी करा असे ज्या ग्रीक शब्दाचे भाषांतर केले आहे, तो शब्द सहसा सोन्याचांदीसारख्या मौल्यवान धातूंची पारख करण्यासाठी वापरला जायचा. त्यामुळे आपण सुद्धा ऐकलेल्या किंवा वाचलेल्या एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवण्याआधी ती खरी आहे का याची पारख करणे गरजेचे आहे. मोठे संकट इतके जवळ असताना आज आपल्यासाठी ही गोष्ट जास्त गरजेची आहे. म्हणून सगळ्याच गोष्टींवर डोळे झाकून विश्वास ठेवण्याऐवजी आपण आपल्या विचारशक्तीचा वापर केला पाहिजे आणि आपण जे काही वाचतो किंवा ऐकतो त्याची तुलना बायबल आणि परमेश्वराची मंडळी आपल्याला जे सांगते त्याच्याशी केली पाहिजे. असे केल्यामुळे दुष्ट स्वर्गदूतांनी प्रेरित केलेल्या आणि दिशाभूल करणाऱ्या गोष्टींमुळे आपण फसणार नाही. नीतिसूत्रे 14 अध्याय 15 वचन, 1 तीमथ्य 4 अध्याय 1 वचन. एक गट या नात्याने देवाच्या लोकांचा मोठ्या संकटातून नक्की बचाव होईल, पण आपल्यापैकी प्रत्येकाच्या बाबतीत उद्या काय होईल हे सांगता येत नाही. याकोब 4 अध्याय 14 वचन. कदाचित मोठे संकट आपण पार करू किंवा त्याच्या आधीच आपला मृत्यू होईल, पण एक गोष्ट मात्र पक्की आहे की आपण जर विश्वासू राहिलो तर कायमच्या जीवनाचे प्रतिफळ आपल्याला मिळेल. तेव्हा ही सुंदर आशा आपण आपल्या डोळ्यांसमोर नेहमी ठेवूया आणि परमेश्वराच्या दिवसासाठी तयार राहूया. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास आशीर्वादित करो. आमेन.